वळूयात पुढच्या बातमीकडे. मंत्र्यांच्या OSDंच्या नियुक्तीवरून सुरू झालेल्या नव्या वादामध्ये आता AmolMitkari यांनी गौप्यस्फोट केलाय. एका OSDनं कामासाठी 5 लाख रुपयांची मागणी केल्याचा आरोप AmolMitkari यांनी केलाय. तत्कालीन रोजगार हमी योजनेच्या OSDंसंदर्भात अनुभव आल्याची माहिती AmolMitkari यांनी दिली आणि मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचं म्हणूनच त्यांनी कौतुक केलंय.
माझा अनुभव होता शेतरस्त्याच्या संदर्भामध्ये. महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतरस्त्याच्या कामासाठी मी संबंधित मंत्र्यांच्या एका PA माझ्या संपर्कात आले आणि त्यांनी इतके इतके किलोमीटर करता इतके इतके जर तुम्ही दिले तर कदाचित ती कामं लवकर होतील. कारण माझ्या जिल्ह्यातल्या एका व्यक्तीने थोडी आर्थिक देवाणघेवाण करून काही कामं मंजूर करून आणली होती, जो व्यक्ती पदावर पण नव्हता. मी त्यांना म्हटलं, मी आमदार असून पण कामं होत नाहीत आणि संबंधित व्यक्ती कुठल्या पदावर नसताना कामं कशी होतात? तर नंतर मग काही दिवसानंतर शोध घेतला तर असं लक्षात आलं की आर्थिक व्यवहार झाल्याशिवाय ही कामं मंजूर होत नाहीत. तर मग आता 5 लाख रुपये देऊन 50 लाखाची कामं मंजूर केल्यानंतर त्या कामाची क्वालिटी काय राहणार? तो विषय मी दादांच्या पण कानावर टाकला होता आणि त्यावेळेस दादांनी सांगितलं की ही कामं आता अजिबात अशा पद्धतीने करायची नाही. जर असं कोणी आढळलं तर त्याच्या बाबतीत मला सांगायचं, मी ती कडक कारवाई करेल. त्यामुळे मला तो अनुभव आला. पण नंतर मग मी परत हे जिथं आर्थिक व्यवहार करून कामं होत असतील त्यापेक्षा ते व्यवहार न केलेले बरे.